उत्तम माझ्याकडे दोन न्यूज आहेत एक बॅड न्यूज आणि एक गुड न्यूज अरे आहे दोन न्यूज तू तु सांग तुला कोणती सांग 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 ना तुला कोणती सांगू बर ठीक आहे गुड न्यूज आहे येईल गुड न्यूज अशी आहे की तू सारखं म्हणत असतोस ना फोन नको यूज करू फोन नको यूज करू आता एकदाच टेन्शन मिटलं फोन पडला बादली अरे वा बर झालं तसंच पाहिजे सारखा फोन बघत असतोस ना आता तुला चांगली शिक्षा आता तू फक्त फोनच बघ आणि ती दुसरी न्यूज काय म्हणतो ती बॅड न्यूज तर काय ठीक आहे ती पण अशीच आहे का तर बॅड न्यूज अशी आहे की तो फोन तुझाच होता तुला सांगू आज मी एवढा खुश आहे ना की बसत कर काय झालं एवढा खुश काय विषय काय अरे मी टीव्ही मध्ये दिसलो टीव्ही मध्ये कसे काय अरे टीव्ही बंद होता ना त्यामुळे की <laughs>

बघते का मावशी झाली मावशी अरे वा कुठल्या सोसायटी मध्ये कामाला लागलीस म्हणजे म्हणजे वाघाची पंजी अरे बरं झालं मला ना माझ्या घरी नाही कामवाली मावशी पाहिजेच होती ए <laughs> <laughs> दीदी एक मॅगीज पुढे ना पटकन हा मग मिनिटं देते आरे वा बनवून देताय का काय सुखा था संकेत मला सांग मुलगा आणि मुलगी या दोघांमध्ये उत्तम करून भाऊ दिसली मुलगा कस ते मला एक उदाहरण दे उदाहरण hmm. hmm. आतापर्यंत जे नाव उत्तम असं ऐकलं ना <स्ट्रेण>